नमस्कार, न्यूज झिरो फोर महाराष्ट्रामध्ये मी श्रवण पाटील. आज अ, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा आठवा वर्धापन दिवस बुलढाणा येथे संपन्न होत आहे. त्या प्रसंगी आज जमलेले सर्व महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील आलेले सर्व पत्रकार बंधू व भगिनी यांच्या उपस्थितीत आज आठवा वर्धापन दिवस बुलढाणा येथे आई आई जिजाऊ यांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या या धर्तीवर संपन्न मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. आणि त्या प्रसंगी आता आम्ही अ, राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विजय सूर्यवंशी साहेब यांच्याशी बोलणार आहोत. आज आपले जे आठवा वर्धापन दिनाची प्रतीक्षा होती ती आज आपल्या अ, रा- महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय विजयजी कंकाळ साहेब यांनी, अ, विष्णू कंकाळ साहेब यांनी आज प्रतीक्षा आज संपलेली आहे आपली आणि त्याविषयी आज आपण अ, कसं बघताय आपण?
विष्णू अ, निश्चित मला खूप अ, स्वाभिमान आणि अ, अभिमान आहे या सर्व गोष्टीचा. अ, महत्त्वाचा आजचा ह्या बुलढाणा जिल्हा, ऐतिहासिक बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपल्या संघाचा आठवा वर्धापन दिवस राज्याध्यक्ष विष्णू कंकाळ यांच्या प्रयत्नाने, यांच्या नेतृत्वात हा अतिशय उत्साहात आणि अ, संपन्न झाला. यामध्ये विशेष असं झालं की पत्रकारांच्या ज्या काही मागण्या होत्या, पत्रकारांच्यासाठी ज्या मागण्यांचा एक ठराव पुरोगामी पत्रकार संघाने इथे मांडला होता, त्यामध्ये पत्रकारांना टोल माफी असेल, पत्रकारांच्या आरोग्याचे विषय असेल, पत्रकारांच्या घरकुलांचे प्रश्न असतील, म्हणजे पत्रकारांच्या निगडीत जे जे प्रश्न असतील त्याचा तो ठराव इथे मुख्य मांडला गेला. आणि इथले अ, विद्यमान आमदार माननीय अ, संजयजी गायकवाड साहेब गायकवाड साहेब हे इथे आले आणि त्यांनी आश्वासित केलं की पत्रकारांच्या ज्या काही मागण्या असतील, जे काही प्रश्न असतील ते मी येत्या विधानसभेमध्ये अ, नक्कीच मांडणार. आणि त्यांना निवेदन त्यांनी ते घेतलं आणि ते ठरावाचे प्रत्येक अ, पत्रकारांना याच्यापुढेही मी न्याय दिला आहे असं त्यांनी म्हटलं. आणि याच्यापुढे म्हणजे पत्रकारांना प्रत्येकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि तुमच्या पुरोगामी पत्रकार संघाला अ, शुभेच्छा देण्यासाठी गायकवाड साहेब आले आणि त्यांनी शुभेच्छा मिळवल्या. त्याचनंतर इथे अम, आजचे प्रमुख जे अ, उपस्थित राहणार होते आपले आरोग्य केंद्रीय आरोग्य मंत्री प्रतापराव जाधव हे यांचं राजकीय व्यस्ततेमुळे येऊ शकले नाही, परंतु त्यांनी आपल्या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आपल्या पुरोगामी पत्रकार संघाला शुभेच्छा दिला. त्याचाही अ, आम्हाला पत्रकारांना खूप आनंद झाला आहे आणि आम्हाला पुरोगामी पत्रकार संघांना त्यांच्याकडूनही अपेक्षा आहे की निश्चितच ते अ, येणाऱ्या त्यांच्या अ, अधिवेशनामध्ये, के- केंद्रीय अधिवेशन किंवा रा-, रा-, राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये आपल्या पत्रकारांच्या अ, जे काही प्रश्न असतील त्यांनाही अ, निवेदन दिलं जाईल आणि ते आमचे पत्रकारांच्या भावना जाणून घेतील आणि पत्रकारांसाठी पुरोगामी पत्रकार संघाने ज्या काही ज्या मागण्या केल्या पत्रकारांना ते देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतील. आणि विशेष मी प-, आपल्या सर्व पुरोगामी पत्रकार संघाचे जे काही पदाधिकारी आहेत, जे मोठ्या संख्येने इथे आलेत, त्यांना मी विशेष आभार मानणार नाही, कारण ते माझे आहेत, मी त्यांना धन्यवाद देईल. आणि त्या सगळ्यांनी सो खर्चाने इथे उत्साहात आलेत, त्यांना मी खरंच पुन्हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना धन्यवाद देतो.
आज राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय आमदार शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्या उपस्थितीत आज आई जिजाऊ जिजाऊ यांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या या बुलढाणा धर्तीवर आज हा राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा आठवा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात पार पडलेला आहे आणि पत्रकारांच्या ज्या समस्या त्या समस्यांचे जे निवेदन आहे त्यांनी आज आपले महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कंकाळ साहेब व राष्ट्रीय अध्यक्ष विजयजी सूर्यवंशी साहेब यांच्या माध्यमातून जे पत्रकारांचे निवेदन त्या आमदारांना दिले गेलेले आहे आणि त्यांच्याकडून आश्वासित करण्यात आलेलं आहे की पत्रकारांच्या सर्व समस्या व गरजा ज्या असतील त्या आम्ही पूर्ण करू. तर आज विष्णू कंकाळ साहेब आमच्यासोबत आहेत. विष्णू कंकाळ साहेब, काय सांगाल, आजचा जो आठवा वर्धापन दिवस एवढ्या मोठ्या उत्साहात आपण संपन्न केलेला आहे आणि याचे आयोजक आपण स्वतः आहे, कसं बघता तुम्ही याकडे?
जय भारत. आपल्या ज्या मागण्या होत्या त्या आपण आमदार साहेबाकडे मागण्या मान्य मा आमदार साहेबांना सांगितलेलं आहे, त्यांनी त्या मान्यसुद्धा केल्या, त्यांना लवकरच ते पूर्ण करतील अशी आम्ही आशा बाळगतो बाळगतो.
आज महाराष्ट्राचे राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय विष्णू कंकाळ साहेब यांनी थोडक्यात आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आता आपण राष्ट्रीय कार्याध्यक्ष अळंगळे साहेब यांच्याकडे जाणार आहोत. अळंगळे साहेब, आज आपला आठवा वर्धापन दिवसाची आपल्याला खूप दिवसापासून प्रतीक्षा होती. आज आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष विष्णू कंकाळ साहेब यांनी आज आपली प्रतीक्षा संप संपुष्टात आणलेली आहे आणि आज या पावन धर्तीत आपला आठवा वर्धापन दिवस एवढ्या मोठ्या उत्साहात संपन्न होतोय आणि अख्ख्या महाराष्ट्रातून आलेले आपले पत्रकार बंधू यांची ही हजेरी बघून आणि स्वतः खर्च करून इथपर्यंत पोहोचलेले आहे. कसं बघता तुम्ही आज?
सर्वांना जय भारत. आपल्या पुरोगामी पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय विजय सूर्यवंशी सर, राज्याचे अध्यक्ष विष्णू कंकाळजी आणि त्यांची सर्व टीम आणि महाराष्ट्रातून या ठिकाणी आलेले राष्ट्रीय पातळीवरचे संपूर्ण पदाधिकारी, राज्य पातळीवरचे पदाधिकारी, जिल्हा, तालुका आणि गाव पातळीवरचे सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने आलेले आहे. आम्हाला याचा आनंद आहे आणि त्यांचा स्वाभिमान आहे की आज वेगवेगळ्या विभागातून प्रामुख्याने पश्चिम महाराष्ट्र असेल, त्यानंतर विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण, मुंबई असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या सगळ्या विभागातून जसं माननीय सूर्यवंशी सरांनी सांगितलं की स्वतःचा खर्च करून लोक आलेले आहेत, तर त्याबद्दल त्यांच्या सर्वांसाठी त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे आठवा वर्धापन दिन साजरा करत असताना प्रत्येकाच्या मनात हा आठवा वर्धापन दिन कधी येतो, म्हणजे ते हा आठवा वर्धापन दिन पुरोगामी पत्र पत्रकार संघाचा हा आम्ही आमचा वाढदिवस समजतो. आणि ह्या आठवा वाढदिवसानिमित्त एक विशेष बाब म्हणजे ज्या विचारावर फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर, पुरोगामी तत्वावर हे जी पत्रकार संघटना चालते, जे संविधानावर आधारित आणि योगायोगाने आज वर्धापन दिन आणि संविधानाची पंच्याहत्तरी साजरी होत असताना आम्हाला हा योगायोग फार आनंद वाटतो की संविधानाचा या ठिकाणी आज गौरवसुद्धा करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व बांधवांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि असाच हा उत्तरोत्तर या ठिकाणी जसं महाराष्ट्रामध्ये नव्हे, गुजरात, मध्य प्रदेश, तेलंगणा आणि अशा अनेक राज्यामध्ये ही संघटना, कर्नाटकमध्ये किंबहुना अशा अनेक राज्यामध्ये, म्हणून राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ भारत हा फोपावेल. आणि नक्कीच या ठिकाणी मी सर्वांना पत्रकार बंधूंना जे ज्या विभागातून आलेले त्यांना परत जाण्या जाण्यासाठी प्रवासाच्या मी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
जेवण करून.
जय भारत.
आज राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा आठवा वर्धापन दिवस बुलढाणा येथे मोठ्या उत्साहात आणि थाटात थाटामाटात संपन्न झालेला आहे. आणि आज महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून एक एक जिल्ह्या जिल्ह्यातून स्वखर्चाने आलेले आपले पत्रकार बंधू आणि आज राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय विजयजी सूर्यवंशी साहेब यांनी हे रायगडमधून लावलेले रोपटं आणि या रोपट्याचं एवढं मोठं वटवृक्ष करताना आपले सर्व पत्रकार बंधूंचं सहकार्य लाभलेलं आहे. आणि यात आठवा वर्धापन दिनाला आलेल्या सर्व पत्रकार बंधूंच्या राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघातर्फे व न्यूज झिरो फोर महाराष्ट्र या परिवारातर्फे सर्वांचे मी अभिनंदन स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी श्रवण पाटील, बुलढाणा.
हा, सर्व.